हा, बाकी सगळे मागं थांबा.
लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव देशभरात सुरू झालेला आहे. लोकसभेचे दोन टप्प्यातील मतदान या ठिकाणी आटोपलेलं आहे आणि जळगाव लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार युवराज जाधव अर्थात संभाप्पा यांच्या प्रचारासाठी खुद्द वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख बाळासाहेब आंबेडकर हे उद्या पाचोरा शहरात येणार आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो, मोठ्या प्रमाणात कार्यकर्त्यांनी या सभेची तयारी केलेली आहे. एक भव्य शामियाना या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. मोठा स्टेज या ठिकाणी उभारून उद्याच्या या सभेची जय्यत तयारी वंचित बहुजन आघाडी आणि या वंचित घटकांकडून केली जात आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आणि नातू बाळासाहेब आंबेडकर हे उद्या आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी जळगाव जिल्ह्यात येत आहेत. जळगाव मतदारसंघाअंतर्गत जळगाव पाचोरा शहरात आणि रावेर लोकसभा मतदारसंघाअंतर्गत भुसावळ शहरात भव्य सभेचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. सकाळी 10 वाजता पाचोरा शहरात त्यांचं आगमन होणार आहे आणि ते या जाहीर सभेला या ठिकाणी संबोधित करणार आहेत. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष संगीताताई साळुंखे या उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते जे या सभेसाठी परिश्रम घेत आहेत ते सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. ताई, नेमकी काय तयारी सुरू आहे, आपलं काय म्हणणं आहे?
इथला राजकीय प्रस्थापितांना दणका म्हणून वंचित बहुजन आघाडी ही मैदानात उतरलेली आहे. ज्या दिवशी बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतःची भूमिका घेतली की आम्ही आमचे स्वबळावर उमेदवार देणार, त्याच दिवशी प्रस्थापितांच्या पायाखालची जमीन सरकली. त्या दिवसापासून तर बाळासाहेब आंबेडकरांची बदनामी प्रत्येक सोशल मीडियावर चालू केलेली आहे. ती बदनामी एवढ्या वेगवेगळ्या पद्धतीने चालू केलेली आहे की बाळासाहेब आंबेडकर हे बी टीम, भाजपची बी टीम आहे. अरे, प्रत्येक लाईव्ह बाळासाहेब आंबेडकर ज्या पंतप्रधानांना जेलमध्ये टाकण्याची भाषा करतात त्यांना तुम्ही बी टीम म्हणतात.
आणि काँग्रेस, राष्ट्रवादी सर्वच पक्ष भाजपसोबत गेले, ती कुठली टीम आहे? एक बाळासाहेबांना बदनाम करायचा, त्यांचा पक्ष येऊ द्यायचा नाही, त्यांचे उमेदवार येऊ द्यायचे नाही, त्यांचे चुकीच्या पद्धतीने त्यांचा प्रचार करत राहायचा. हे आता कुठेतरी थांबवायला पाहिजे. आता आमचा समाज, वंचित समाज हा जागृत झालेला आहे आणि हा वंचित समाजाने विचार केलेला आहे की आता बाळाशिवाय साहेबशिवाय आम्हाला पर्याय नाही. मोदी सरकारने सर्व दूर विनाश विनाश विनाशच केलेला आहे. सर्व शाळापासून तर महागाईपासून शेतकरीपासून सर्वच लोक सर्वच गोष्टीसाठी वंचित झालेले आहेत. स्त्रियांना गॅस सिलेंडर मोफत दिला आणि नंतर तोच गॅस सिलेंडर परत 1000 रुपये भाव केला. ही अशी फसवणूक स्त्रियांची सुद्धा मोदी सरकारने केलेली आहे. म्हणून ह्या सरकारच्या विरुद्ध वंचित बहुजन आघाडी आता मैदानात उतरली आहे आणि सगळ्याच वंचित समाजाला मी आवाहन करते की तुम्ही बाळासाहेबांना साथ द्या, बाळासाहेबांना सोबत घ्या आणि वंचित बहुजन आघाडीचे सर्वच उमेदवारांना आपण निवडून आणा. ज्या दिवशी संसदेमध्ये वंचित घटकातील उमेदवार जातील आणि वंचितांची बाजू मांडतील त्या दिवशी हा देश सुजलाम आणि सुफलाम होईल. म्हणून मी सर्वच वंचित घटकातील सर्वच ओबीसी समाजाला सुद्धा आवाहन करते की तुम्ही बाळासाहेबांना साथ द्या. उद्या बाळासाहेब 10 वाजता पाचोऱ्यात येत आहेत, म्हणून ही जय्यत तयारी चालू आहे. आमचे 40 गावचे उमेदवार युवराज भाऊ, संभाप्पा यांच्या प्रचारासाठी बाळासाहेब येत आहेत, त्याच्यासाठी ही तयारी चालू आहे आणि सर्वच घटकातील सर्वच कार्यकर्ते हे जोराने कामाला लागलेले. हे सिद्ध होत आहे की बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी ही एक नंबरवर आहे आणि ती आम्ही नेटाने आणि सर्वच मिळून बाळासाहेबांना साथ देऊ. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते.
राजकीय पक्षांच्या विरोधात वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी पर्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ओबीसी समाजासह सर्व वंचित घटकातील समाजाला या ठिकाणी या सभेच्या निमित्ताने आपण यावं आणि बाळासाहेब आंबेडकर यांचे हात बळकट करावे असे आवाहन संगीताताई साळुंके यांनी केलेले आहे.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
पाचोरा शहरात बाबासाहेब आंबेडकर यांचे वंशज आणि नातू बाळासाहेब आंबेडकर हे उद्या आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी येणार आहेत. यापूर्वी भारिप बहुजन महासंघाच्या निमित्ताने त्या उमेदवार स्वर्गीय आरो तात्या पाटील यांच्या प्रचारासाठी बाळासाहेब आंबेडकर हे पाचोरा शहरामध्ये येऊन त्यांनी जाहीर सभा घेतल्याचं 90च्या दशकातली माहिती आहे.
परंतु त्यानंतर जवळपास 4.5 दशकानंतर बाळासाहेब आंबेडकर हे पाचोरा शहरात वंचित बहुजन आघाडीच्या निमित्ताने एक वेगळा सामाजिक प्रयोग त्यांनी जो राजकारणात केलेला आहे, त्या प्रयोगाला यशस्वी करण्यासाठी आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी ते पाचोरा शहरात आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचे प्रचार दौरे झंझावातीपणे सुरू आहेत. त्यामुळे पाचोरा शहरातल्या या सभेच्या माध्यमातून ते वंचित घटकाला नेमके काय आवाहन करतात आणि त्यांच्या या आवाहनाला हा आंबेडकरी समाज हा कितपत या ठिकाणी प्रतिसाद देतो हे उद्याच्या सभेनंतर आणि एकूणच या लोकसभा निवडणुकांचा निकालानंतर जाहीर होणार आहे. तोपर्यंत सर्वच विषयांची या ठिकाणी चर्चा चर्वण सुरू राहणार आहे. त्यांच्यावर भाजपाची बी टीम असल्याचा देखील आरोप विरोधकांकडून या ठिकाणी केला जातोय. मात्र हा आरोप प्रस्थापित राजकीय पक्ष आकसापोटी आमच्यावर करतायत असा आरोप, अशी भूमिका या ठिकाणी संगीताताई साळुंखे यांनी घेत विरोधकांचे आरोप या ठिकाणी खोडून काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे आगामी 4 जूनला वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराच्या या उमेदवारीमुळे नेमका प्रस्थापित पक्षाला या ठिकाणी फायदा होतो का वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी निवडून येतो हे पाहणं रंजक ठरणार आहे. कॅमेरामन शुभम खर्चानेसह प्रवीण ब्राह्मणे, PBC मातृभूमीसाठी पाचोरा.